Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखेर आय लव पाकिस्तान नावाचे फुगे विक्री करणाऱ्या तीन इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. होटगी रोड येथील आलमगीर ईदगाह येथे गुरुवारी सकाळी बकरी ईदची नमाज अदा करण्यासाठी हजारो मुस्लिम बांधव एकत्र जमले होते. या ठिकाणी आय लव पाकिस्तान प्रिंट असलेले फुगे विक्री करताना आढळून आल्याने सजग मुस्लिम बांधवांनी सदर फुगे विक्री करणाऱ्या इसमाला पोलिसांच्या स्वाधीन केले होते. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्याने सदर घटनेची चौकशी करून अजय पवार, शिवाजी पवार आणि तन्वीर बागवान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे हे करीत आहेत.
येस.
हा, रोल सर.
सर, सोलापूर शहरात आज काही फुगे विक्रेत्यांना आपण ताब्यात घेतलं. लव पाकिस्तान असे संदेश असलेले फुगे विक्रेते होते. नेमकं काय प्रकरण आहे, किती लोकांना ताब्यात घेतलं?
साधारण दोन ठिकाणी फुगे आक्षेपार्ह मेसेज ज्याच्यावर प्रिंट केलेला आहे असे विक्री करताना फुगे विक्रेते आढळल्यावरून दोन ठिकाणी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विक्री करणारा एक किरकोळ विक्रेतासुद्धा आपण ताब्यात घेतलेला आहे. एकूण 3 आरोपी त्यामध्ये ताब्यात आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हा अशा स्वरूपाचे मेसेजेस पसरवणारे कोण आहेत आणि कुणी हा प्लॅन केला आहे किंवा काय याच्या मागं कुठलं षडयंत्र आहे किंवा कसं, या बाबतीत डिटेलमध्ये तपास पोलीस यंत्रणा करत आहे. यामध्ये एकूण 3 आरोपी आता अद्याप तो आपण अरेस्ट केलेले आहेत आणि यात कुठल्याही जाती धर्माचे आरोपी जरी असतील तरी पोलीस त्यामध्ये सक्तीची कारवाई निश्चित करेल.
नाही, हे कुठं कुठं तिन्ही आरोपी शहरातील कोणकोणत्या ठिकाणी आढळले ते?
2 आरोपी हे ईदगाहच्या जवळ, तर एक आरोपी मुख्य बाजारपेठेमध्ये, सोलापूरची जी जुनी मुख्य बाजारपेठ आहे त्यात तिथून उचललेला आहे.
ठीक ठीक.